Hello friend, good afternoon. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर कालचा व्हिडिओ म्हणजे चार्जिंग नसल्यामुळे मी आताच सांगता सांगता म्हणजे स्टॉप केलेला आहे, कारण मी माझ्या म्हणजे मुलीच्या भविष्याविषयी बोलत होते की मुलगी देताना विचार करून द्या किंवा विचार करा, नाही तर मुलीच्या आयुष्याचं मात्र होते जसं मात्र माझं झालं आहे. खरंच माझ्यासारखं मात्र कुणाचं नाही झालं. मी व्हिडिओ काढते, डान्स करते, त्यामुळे लोकांना वाटते मी खुश आहे, पण मी अजिबात माझ्या जीवनात खुश नाही. लग्न, प्रेम ह्या सगळ्या गोष्टीतून माझा विश्वास उडालेला आहे. काय आहे ते माझ्या पाठीमागं माझ्या आईवडिलाचा पाठिंबा आहे, ह्या हिशोबाने मी चालते. आणि मला दोन सोन्याचे मोड आहेत, एक मुलगा आणि मुलगी अनुष्का. ते देवानं माझ्या पदरात फळ दिलेलं आहे. त्यांच्याकडे बघून मी माझं आयुष्य जगते, मला एवढंच कळतंय. पण मला खूप सासरच्या लोकांपासून मानसिक आणि शारीरिक छळ झालेला आहे आणि छळ होऊन सध्या माझ्या मुलांना कधी एक रुपयाची मदत झालेली नाही त्यांच्याकडून. मी खूप लोकांचे कामं केले, लोकांच्यात रोजानं 150 रुपये हाजरीनं काम केलं, नंतर ऊसतोडी केली, नंतर हॉटेल लाईनला वेटरचं काम केलं, सिक्युरिटी गार्ड, कंपन्या, नाही नाही ते काम केलं ह्या 3 वर्षामध्ये. पण एक रुपया पण माझ्याकडं जमा झाला नाही, कारण खर्च एक बाई काय करू शकते. आणि पुण्या मुंबईसारख्या शहरात राहायला गेलात तर आपल्याला, तुम्हाला तर माहिती आहे, 50-55 हजार पगारीवाले नोकरदार तेच ॲडजस्ट होऊ शकतात पुण्यामध्ये. आपल्यासारख्या गोरगरिबाचं काम नसते. पण तरी पण मी ॲडजस्ट करून राहायचे. आणि पोरं माझे असं शेतामध्ये, असं आमचं घर शेतामध्ये, ते पण बघा आमच्या घराला गेला वगैरे काहीच नाही आहे. माझ्या आईवडिलाची सध्या परिस्थिती खूप गरीब आहे आणि एवढ्या कठोर परिस्थितीमधून माझ्या आईवडिलांनी खूप मोठं लग्न केलं होतं माझं, की कुठल्याच आईवडिलाला वाटत नसते आपल्या पोरीचं वाटोळं व्हावं. पण माझं दैव एवढं खराब होतं की माझ्यावर खूप अत्याचार झाले, खूप म्हणजे खूप लय चिंधण्या वाजला माझ्या आयुष्याचा आणि त्याला कारणीभूत ते सासरचेच लोक आहेत. पण आता मी आज सोशल मीडियावर आले, त्यामुळे लोकांना वाटते की ही मुलगी फालतू होती, चांगली नाही, म्हणूनच हिला नवऱ्यानं सोडून दिलंय. असे कमेंट करणारे, बोलणारे, नाव ठेवणारे लय लोक आहेत. आणि कधी काळी मी माझ्या डोक्यावरचा पदर पडू देत नव्हते, अशी वागणूक होती माझी. पण आता मी परिस्थितीनं बदलले, ड्रेस वगैरे घालायला लागले, त्यासाठी जास्तच लोकांनी मला नावं ठेवण्याचे प्रयत्न केले. बरं ठेवू द्या, पण सगळ्या गोष्टीला तोंड देत आज इथपर्यंत आलं. माझं वय जवळपास 28 रनिंग चालू आहे. तर ह्या 28 रनिंगमध्ये सध्या मला सुख समाधान नाही. आता सध्या जॉबच्या शोधात आहे, कुठं जॉब भेटेल, कुठं बघू, काय करू, कसं करू. पोरं हॉस्टेलला आहेत, परत पोरांकडं लक्ष देणं. आणि पुण्या मुंबईला गेलं की तिथं महिना 2-2 3-3 महिने सुट्ट्या देत नाहीत, म्हणजे रेग्युलर म्हणजे 8 दिवस 15 दिवसाची सुट्टी देत नाही. प्रायव्हेट जॉब करायचं म्हणलं की नोकरी सोडून परत यायला लागतं. मग कसं फेस करायचं तुम्हीच सांगा आता मला. तरी माझे लेकरं लहान होते तेव्हा मी असं लोकांच्यात रोजाने काम केलं, आता बंद केलं कारण मला काही प्रॉफिट होत नव्हतं.
आणि व्हिडिओ पण बनवायला चालू केले. कुठंतरी पैसा काय बुबलग येत नाही, पण कुठंतरी दुःखी जीवनातून आनंद शोधायचा प्रयत्न मी केला, कारण माझी एक बाईची जात आहे. तरी बी आता लोक म्हणतात, म्हणजे माझ्या घरच्यांचे, नातेवाईकांचे एक विचार आहेत की आता मुलगी मोठी होईली आणि मी व्हिडिओ बनवणं बंद करावं, तिला पाहुणे रावळे बघायला येणार, मग म्हणणार बघा तिची आई नाचते, व्हिडिओ बनवते, किंवा माझ्यामुळं माझ्या लेकरावर इफेक्ट पडेल, हे असे त्यांचे विचार आहेत. पण मी माझ्या मुलीला पूर्णपणे शिकवणार आहे. माझी मुलगी खूप टॉपर झालेली आहे. परमेश्वराच्या दयाने दोन्ही लेकरं खूप हुशार झालेले आहेत. जरी माझ्यावर अत्याचार झाला असला तरी सध्या जी त्यांची कंडिशन आहे ते खूप भारी आहे आणि मला खूप चांगलं वाटते. असं त्यांच्याकडे बघितलं की वाटतं की माझं सर्वस्व त्यांच्यामध्ये आहे आणि आलेलं आहे. आपल्याला आपली प्रॉपर्टी म्हणजे आपली मुलं आहेत. नवऱ्याची कमी आयुष्यभर पडली, पैशाची कमी आयुष्यभर पडली आणि परिस्थिती कधीच सुधारली नाही. आजही माझ्या घरात गॅस नाही. कुठं बाहेर गेले तर मी एक छोटा गॅस वापरते आणि त्याच्यावर माझा स्वयंपाक वगैरे करते. तर सासरच्या लोकांनी खूप छळ केलेला आहे. छळ करून बी एक 3, 4, 5, 6 वर्ष झालं कोर्ट मॅटर चालू आहे. पोटगीचा हक्क द्यावा म्हणून मी भांडण धरलं आणि त्यांनी मला घटस्फोटाची मागणी केली. तर मला अजूनही कुठलाही न्याय मिळालेला नाही आहे आणि मला एक रुपया पोटगी सध्या भेटलेली नाही आहे. तर आणि आता कॉल करून त्यांनी म्हणजे बेकायदेशीर दुसरं लग्न सध्या केलं, त्यात त्यांच्या अशा वागण्यामुळे ते सध्या बाई राहिली नाही समजा. आणि ती अशी आहे की तिला पण पहिल्या दोन मुली आहेत, तिच्यासोबत लग्न करण्यात आलं, पण ती सध्या 6 महिन्याच्या आतच माहेरी निघून गेली. मग विचार करा कसे लोक असतील. आणि तरीही पोरांना काही देण्याची त्यांची क्षमता नाही आहे आणि निराधार परित्यक्त्याने जगायचं कसं विचार करा. त्या बाईला किती त्रास होतो एकट्या, लोक चौकूनच जगू देत नाही. तिच्या इच्छा अपेक्षा मारून त्या बाईला जगावं लागते. का एवढी बायाची जिंदगी वाईट आहे? सगळा अधिकार पुरुषांना आहे, बायांना का नाही? बायांना फक्त नावाला अधिकार आहे. जगदुनिया बोलायचं तेवढं बोलती, त्रास करायचं तेवढं करते. एकट्या बाईला जगणं म्हणजे खूप अवघड आहे. मला तुम्हाला ह्याच्यातून एकच सांगायचं आहे की जर लग्न करायचं असलं तर विचार करा आणि असा जीवनसाथी शोधा की तुम्हाला आयुष्यभर साथ देईल, नाही तर लग्न तरी करू नका, असंच राहा, शिकून सवरून स्वतःच्या पायावर उभा राहा. आज माझं शिक्षण नाही, मला किती त्रास होतोय जॉब करायला. लोकांच्या अशा हातापाया पडायची वेळ आली, लोकांनी गैरफायदा घ्यायचा प्रयत्न केला माझा, का तर माझी मजबुरी आहे, माझं शिक्षण नाही झालेलं, मग हिला कुठं जॉब नाही भेटणार आणि भेटणारही नाही, मग हिचा घ्या फायदा, तरुण आहे, मग काय असे विचार केले माझ्याबद्दल लोकांनी. असं दिवस दिवस रडत रडत काम केलं मी आणि आजही ती वेळ माझ्यावर गेली नाही. सगळ्या नोकऱ्या करून मी आज घरी बसले, दुसरी नोकरी शोधते. तर मला पूर्ण माझ्या जीवनाची स्टोरी ह्या चॅनलवर तुम्हाला सांगायची आहे. तुम्हाला काय वाटतंय तुमचं मत नक्कीच मांडा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.